नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण गणपती बाप्पा स्पेशल गव्हाची खीर बघणार आहोत. तर गव्हाची खीर करण्यासाठी इथे मी एक वाटी गहू घेतलेला आहे. इथे मी शेतगहू घेतलेला आहे. तुमच्याकडे जर खपली गहू असेल तर देखील तुम्ही तो घेऊ शकता. आणि इथे मी गहू स्वच्छ धुवून तो चार तास भिजत ठेवलेला आहे. तुम्ही रात्रभर भिजत ठेवला तरी देखील चालू शकते. इथे गहू स्वच्छ धुवून त्याला मी एक चार तास भिजत ठेवलेला आहे. भिजत ठेवून झाल्यानंतर त्याला आपण मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. त्याला पल्स मोडवर बारीक करायचं आहे, एकदम बारीक करायचं नाही. आणि आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गहू घेतलेला आहे आणि ते पल्स मोडवर बारीक करून घेत आहे. इथे आपला गहू बारीक करून झालेला आहे. जास्त बारीक करायचं नाही, त्याला पल्स मोडच बार पल्स मोडवरच बारीक करायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्याला झाकणाला जो त्याचा चोथा लागलेला आहे तो अजिबात घ्यायचा नाही, तो आपल्याला काढून साईडला ठेवायचा आहे. तर इथे मी राहिलेले गहू देखील बारीक करून घेत आहे आणि नंतर याला आपणाला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर याला बारीक करून झाल्यानंतर मी गहू बारीक करून झाल्यानंतर मी सगळे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याला आता आपणाला कुकरमध्ये शिजवायचे आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये हे सर्व गहू टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून घ्यायचं आहे. ता एक तांब्या पाणी टाकल्यानंतर जो गव्हाचा जो चोथा आहे तो पाण्यावर तरंगतो, तो आपणाला ते पाणी काढून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये नंतर दुसरं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला एक चार शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता तुम तुम्हाला अंदाज असेल की गव्हाला शिट्ट्या किती दिल्यानंतर तो गहू शिजतो. तर हा गहू आपण भिजत घातलेला आहे, त्यामुळे याला चार शिट्ट्यामध्ये तो शिजून जातो. जर तुम्ही गहू भिजत घातला नसेल तर त्याला जास्त शिट्ट्या द्याव्या लागतात आणि तो पूर्ण असा मऊ शिजला देखील जात नाही. तर आता इथे मी कुकरमध्ये एक तांब्या पाणी ओतलेलं आहे आणि ते जो चोथा आलेला आहे वर तो काढून घेतलेला आहे आणि याला आता आपण एक तांब्या पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला एक चार शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर इथे मी पाणी काढून घेऊन कुकर गॅसवर ठेवणार आहे.
मी गव्हाला चार शिट्ट्या दिल्या होत्या. चार शिट्ट्या दिल्यानंतर तुम्हाला दिसत आहे इथे गहू एकदम छान असा मऊ शिजलेला आहे. तर आता याच्या याला परत गॅसवर ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. इथे मी दीडशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्ही गोड तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता गूळ वितळेपर्यंत याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. गूळ वितळत आल्यानंतर याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप टाकायचे आहेत आणि वेलची पावडर आणि जायफळ टाकायचं आहे. गूळ घातला आहे म्हटल्यानंतर जायफळ हे आलंच. जायफळाने खिरीला एकदम छान असा वास येतो आणि खीर चवीला देखील छान लागते. तर इथं आपली खीर झालेली आहे आणि आता आपण ही कुकरमधून खाली घेऊया आणि एका वाटीमध्ये क गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी काढून घेऊयात घेऊयात. तुम्हाला जर तूप ह्याच्यामध्ये टाकायचं असेल तर तुम्ही गॅसवर असताना देखील ग तुपाची धार टाकू शकताय. आणि दूध खिरीमध्ये एखाद्याला खिरीमध्ये दूध आवडतं किंवा नाही आवडतं, त्यामुळं खीर वाटीत वाढल्यानंतरच खिरीमध्ये दूध घालून घ्यायचं आहे. प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात, तर तुम्हाला ज्याप्रमाणे आवडते तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. आणि आता खीर मी बाप्पाला नैवेद्यासाठी काढत आहे. तर इथे मी छान अशी आपली खीर खीर तयार झालेली आहे गव्हाची. आणि आता खीर वाटीत काढून याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे आणि मस्तपैकी तुपाची धार घालायची आहे. तर मंडळी, तुम्हाला गव्हाच्या खिरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.